अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे खंड न पडणारा, कुठल्याही गोष्टीत खंड न पडणारा, असं क्षय न पावणारे अशी अक्षय अशी जी गोष्ट आपण मिळवतो त्या गोष्टीला आपण अक्षय तृतीया असं म्हणतो. आणि या दिवशी आपण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीया आणि या दिवशी आपण पितृंची सेवा, विष्णू लक्ष्मीची सेवा करायची आहे. या दिवशी आपण विशेष गोष्टी खरेदी करत असतो. त्या गोष्टी खरेदी या दिवशी केल्या तर आपल्या गोष्टी कधीही त्या विकल्या जात नाही, त्या चिरकाल टिकतात. अशा गोष्टी कोणत्या? घर, सोनं, बंगला, गाडी असे महत्त्वाच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी करत असतो. तसंच पितृंची सुद्धा सेवा करायची असते. तर या दिवशी प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नसतं. सोनं, सोन्याचा दर जो आहे तो गगनाला भिडलेला आहे. सामान्य माणसाला इतका महागाईचं सत्तर पंच्याहत्तर हजार तोळ्यानं दागिने घेणं शक्य नाही. पण हे दागिने खरेदी करण्याची कुवत ऐपत आपली तयार व्हावी, आपल्याला ते करता यावं, यासाठी मी या अक्षय तृतीयेला तुम्हाला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीया दिवशी घरात आणायच्या आहेत, त्या शुद्ध करायच्या आहेत. गोमूत्र त्यावरती शिंपडून त्या शुद्ध करायच्या आहेत. कारण कुठल्या बाजारामध्ये म्हणजे जिथे आपण केंद्र असतं किंवा आपण तीर्थक्षेत्री जाऊन ह्या वस्तू आणत असतो, पूजेच्या भांडारमधून असतो, ह्या वस्तूला खूप जणांनी हात लावलेला असतो. आणि म्हणून आपण ह्या वस्तू घरात आणून त्यावरती गोमूत्र शिंपडून त्याची विधिवत पूजा करून स्थापन करायची आहेत. मग या वस्तू तिजोरीत, पैशाच्या ठिकाणी, देवघरात, अशा ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की ह्या अक्षय तृतीया दिवशी खरेदी केल्यानंतर तुमच्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतील, तुमच्या घरात पैसा येईल, सुख येईल, समाधान येईल आणि तुमचं घर भरून राहील पैशानं, अन्नधान्यानं. असं अशा पाच वस्तू, पाच ते सात वस्तू मी सांगणार आहे. तर पहिली वस्तू जी आहे ती पिवळ्या कवड्या. बघा, सात पिवळ्या कवड्या ह्या दिवशी तुम्ही खरेदी करायच्या आहेत. तुम्ही कुठल्या माता लक्ष्मीच्या किंवा तुळजाभवानीच्या मंदिरात गेला किंवा यल्लमाच्या मंदिरात गेला, रेणुका मातेच्या मंदिरात गेला तर त्यांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ असते. कारण जिथे कवड्या आहेत तिथे माता लक्ष्मी आहे आणि माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. म्हणून ह्या कवड्या तुम्ही त्या दिवशी खरेदी करायच्या अक्षय तृतीया दिवशी. आणि या कवड्या आपण घरात आणून यावरती कमलात्मक मंत्र म्हणायचा. हा कमलात्मक मंत्र मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यानंतर दुसरा जो दुसरी जी वस्तू आहे ते कमळगड्ड्याची मणी. बघा, कमळाच्या फुलाचे जे मणी, प्रत्येकाला कमळाचं फुल रोज माता लक्ष्मीला घालायला मिळत नाही, म्हणून आपण कमळाच्या जे मणी असतात ते मणी आणायचे. ते सात किंवा अकरा मणी आणायचे. ते सुद्धा मणी आपण पूजा करायची, अगरबत्ती, धूप, दीप, हळदी कुंकू लावायचं आणि हे मणी तुम्ही लाल कापडाच्या पुरचुंडेमध्ये बांधायचे किंवा त्याची दोऱ्यामध्ये ओवून तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर किंवा श्रीयंत्रावर ठेवायचे. त्यानंतर जे श्रीयंत्र असतं बघा, ते पत्र्यावरती असं पत्रा असतो आणि त्या पत्र्यावरती श्रीयंत्र असतं, ते श्रीयंत्र त्या दिवशी खरेदी करायचं, त्याची सुद्धा विधिवत पूजा करायची आणि ते तुम्ही तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं. त्यानंतर गोमती चक्र, गोमती चक्र सुद्धा हे सात ह्या दिवशी खरेदी करायचे, त्या गोमती चक्राची सुद्धा पूजा करायची आणि हे तुम्ही कपाटात पैशाच्या ठिकाणी दागिने ठेवता त्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख, दक्षिणावर्ती शंख सुद्धा तुम्ही या दिवशी आणायचा. हा शंख आणून स्वच्छ धुवायचा, त्याची विधिवत पूजा करायची आणि तुम्ही तो देवघरामध्ये स्थापन करायचा. त्यानंतर बघा, कुबेर यंत्र सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करायचं, त्याची विधिवत पूजा करायची आणि हे तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायचं. अशा छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही या दिवशी खरेदी करायच्या आणि ह्या वस्तू तुम्ही देवघरामध्ये किंवा कपाटामध्ये, तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायच्या. त्यामुळं तुम आणि दररोज अगरबत्ती ओवाळायची, त्यामुळं तुमच्या घरात पैशाच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. ह्या अक्षय तृतीयाला तुम्ही ह्या वस्तू खरेदी करा, तुमचे पैसे यायला सुरू होतील, पैशाचे मार्ग मोकळे होतील, आलेला पैसा टिकेल, लक्ष्मी वाढेल. पुढच्या अक्षय तृतीयाला तुम्हाला नक्की सोनं खरेदी करण्याची लक्ष्मी माता कुवत देईल, ऐपत देईल, पैसा वाढेल आणि तुम्ही नक्की पुढच्या अक्षय तृतीयापर्यंत सोनं खरेदी करण्या इतका पैसा नक्कीच मिळवाल. म्हणून हे छोटे छोट्या वस्तू तुम्ही अक्षय तृतीया दिवशी खरेदी करा आणि देवघरामध्ये पूजा दे तिजोरीत ठेवा, व्यवसाय ठिकाणी नक्की ठेवा. हे जे उपाय मी सांगितलेत हे तुम्ही श्रद्धेनं विश्वासानं करा, त्यामुळं तुम्हाला त्या उपायांचा फायदा होईल. आणि उपाय करत असताना काळजीपूर्वक मनापासून करा, कुठलीही मनात शंका न आणता करा, त्यामुळे तुम्हाला त्याचाही फायदा निश्चित होईल. माता लक्ष्मी विष्णूंचा तुम्हाला नक्की सगळ्यांना लवकर आशीर्वाद मिळो, तुमच्या सगळ्यांचं चांगलं हो असं मी अक्षय तृतीयाच्या तुम्हाला शुभेच्छा देते. माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे मिळतील. कमेंट करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी नक्की म्हणजे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.